बरं गंगूबाई, पुढे काय झालं सांग मग. अरे बापा, काय होईल, मोठं नवलाचच होते जे होते ते. आता काय झालं बापा नवलाच? अरे काही नाही ना रे बापा, माणसाची तब्येत कशी म्हातारपणी नरम गरमच राहते, कशी काही साजरी राहत नाही बापा. पाय रे बा गंगूबाई, म्हातारपण म्हणजे म्हातारपण असते ते, काय जमते का? म्हातारा झाल्यावर काही काही गोष्टी मोठ्या त्रास देतात. आजीला काय त्या एक नाही सांगितलं आम्हाला की तुले जेवढा चहा पाजला होता त्यानं, त्यानं संडास लागली, त्या तुले भेटायला तरी आल्या की नाही दवाखान्यात? आलते बापा, साऱ्याच्या साऱ्या आलत्या माझ्या भेटीले, काऊन की त्याला माहीत आहे कालच त्याच्या घरी चहा पिली ना दवाखान्यात गेली. मग त्यानं चौकशी केली, सगळे माहीत झालं ना त्याला, मग ते आल्या माझ्या भेटीले. कोणा काही आणलं, कोणा काही आणलं खायले, पण म्या घास नाही खाल्ला रे भाऊ. बरं केलं आजी तुया, त्याच्यानं तुया पोटाला आराम तरी पडला असेल. काय करतो बापा खायचं, निरा पोट बिघडलं मालं, काही कामाची गोष्ट नव्हती ते. आता कसं आहे गंगूबाई, खाल्ल्याशिवाय तर काही भागत नाही. ते टाळलं पण ते खाल्ल्याशिवाय भागते काय? खास लागते काही ना काही. बरं मग तुला गंगूबाई काही पाहुणचार बिवणचार केला की नाही पोराच्या घरी? अरे बापा, ते पाहुणचाराची गोष्ट मोठी खराब झाली, काय सांगू तुला आता. आता काय झालं बापा गंगूबाई, असं काय झालं पाहुणचाराचं ते तर सांगा. अरे बापा, माई सून म्हणे की आता बाई आता पोट तुमचं जमलं, आता तुमच्यासाठी मी पुरणाच्या पोळ्या करतो. म्या म्हटलं नाही हो बाई, पुरणाच्या पोळ्या नको करू, सोड फिरते त्या पुरणाच्या पोळ्याच्या. म्हणलं की पुरणाच्या पोळ्या आवडत नाहीत, मी काही खातही नाही. तर ते म्हणे आता बाई हे पोट्टे आणि तुमचा लेक पुरणाच्या पोळ्या खात नाहीत आणि मला करूही देत नाहीत, त्याच्यात मला पुरणाच्या पोळ्या भेटतच नाहीत. त्यात तुम्ही म्हणता नाही. मग म्या म्हटलं कर बाई, तुला आवडतात तर मी खाईन, म्हणून माया सुनीनं पुरणाच्या पोळ्या केल्या. आम्ही सकूनचा नाश्ता केला आणि दुपार लोक सुनीनं मस्त पुरणाच्या पोळ्या काढल्या, वडे भजे काढले, कुरवड्या केल्या, सारं करून ठेवलं, सारी तयारी करून ठेवली. आणि 3-3:30 वाजता आम्ही जेवलो. मी काही जास्त जेवली नाही बरं, एक पुरणाची पोळी खाल्ली आणि बाकी साध्या पोळ्या खाल्ल्या आणि वड्याची भाजी खाल्ली. अरे बापा, पुरणाच्या पोळ्या खाल्ल्या आणि घंटाभर नाही झाला तर माझ्या पोटात गुडगुड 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 सुरू झालं. म्या म्हटलं बापा हे पोट काय घोर करते आपलं, आपल्याला काहीच पचत नाही वाटते बापा. मग ते सुनील विचारलं ववा कुठे आहे बाई, ववा घेतला भतकभर आणि खाल्ला, त्याच्यावर पाणी पेली. मग मी म्हटलं आता काही ना काही ठाणक्यावर ही नाही, म्हणून बसली आपली बिस्तऱ्यावर, अंग टाकलं जरासं. अरे बापा, घंटाही नाही झाला तर मा पोटात एवढे गॅस सुरू झाले बापा की तुला काय सांगू, काय करावं हे सुचे नाही. जोरजोरानं जोरजोरानं आवाज येत, कधी पू कधी ढू. अरे बापा, निव्वळ पादणं सुरू झालं. ते लेकरं एकामेकाले पायत आणि हसत, तो त्याला वाटे तो पादला असेल, याला वाटे हा पादला असेल. घरातले लेकरं तावरे पावरे झाले यांना. अरे बापा, हे ऐकून लेकरं तावरे पावरे होत, ते एकामेकाला तर म्हणतच, पण एखादी नजर माईकडे मारत.
बेजच बुरी गोट झाली हो आजी, काही वर गेला बापा ते. बेले का तू म्हणतोस कसा, मी हाताने केलं काय पोट होय ते. आणि माझी तब्येत तू कशी बिघडत चालली मला कसं समजा? मी का डॉक्टर आहो काय? मला काही समजायला मार्ग नव्हता आणि तू तूच लावतो गळ्या. कटलं का? हे लेकरं काही सुचून नाही देत, गोटे नाही सांगू देत पुरी.
थांब ना बे, काहून म्हणता म्हणतात बोलता बे पोट्ट? गोट्ट आहे का ते? गंगूबाई गोट सांगून राहिले, ते गोट्ट आहे का? तुम्ही बोलू नका बरं, आणि तुम्हाला ऐकायची नसेल तर उठून जा तू.
काय नाही ना हो, सहज म्हटलं म्या. सांग सांग गंगू आजी, गोट सांग तू. बाबू, आता मधात बोलू नको मायला. काय माझ्या गोटीच्या मधात बोललं की मग आठ हुकते बरं. सांग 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 गंगूबाई, पुढची गोट सांग. साऱ्या दिवसभर मा पादनं सुरू राहिलं भाऊ, लेकरं फिदी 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 हसत आणि नाकाले कपडा घेत दस्ती घेत लावत आणि लगे मायले सांगत की आजी जोर जोरानं पादून राहिली. सुनही हसते. आता मी काय करू, माई इलाज नव्हता. लयच बेकार काम झालं बा आजीचं. पोट्टेले नवल वाटलं की आजी काय कार्यक्रम करून राहिली. अबे मी काय करू, ते का माझ्या हातात होतं काय? तो देवा घरचा वारा होता. हे लेकाचे पोट्टे मधात बोलतात तर माझ्यानं काही धडसोड होते, काही भाग सुटूनच जात त्यातला. मग कसं सांगू मी गोट? सांगा सांगा गंगूबाई, तुमची गोट सांगा. तुमची गोट नका सांगणं बंद करू. या पोट्टेच्याकडे ध्यान नका देऊ मी. या पोट्टीच्या मधात बोलल्याशिवाय होतच नाही ना बा, लय बाहेर पोट्टे आहे ते. हे लेकाचे शाळेत बरोबर जातात की नाही काय माहीत नाही, माणसाचं गप्पा करायला बसेल असतात, काही समजत नाही या लेकराचं. सांगा जी गोट सांगतो. अरे बापा, मा सारा दिवस पाद्या पाद्यात गेला. माई मला शरम लागे, पण करू काय, इलाज नव्हता. बाबाजी, पहिले तुला पोट बिघडेल होतं, मग खाल्ल्या त्या पुरणाच्या पोळ्या आणि ओवा खाल्ला, मग त्यांना तुले गॅस येणार नाही तर काय? तर हे काही नवलाची गोष्ट नाही, फक्त ते थोडंसं चाललं बिललं असतं तर बरं झालं असतं. हो ना रे राजा, त्यानं झाले मले समजे, पण मी काहीच नाही करू शकत ना. आधी ते चहानं झालं, मग पुरणाच्या पोळ्या खाल्ल्या आणि ते ओवा खाल्ला, त्यानं गडबड झाली. आता काय इलाज आहे त्याले? आणि मला काय वाटलं असे पोटात असे गॅस होती का माझ्या जोरजोरानं आवाज येणारे, पण ते झाले. अरे असं झाल्यानं मला असं वाटे की आताच निघून जाऊ अतून, का आताच एसटीत बसू असं वाटे. पण असं आहे, लेकराच्या भेटीला गेल्यावर एकदम नाही या वाटत माणसाले. पोरगा ड्युटीवर जायला होता, पण म्हणलं मा मन खराब झालं रे भाऊ, एकाने एक एकाने एक घोळ होऊन राहिला आपला तर. बरं पुढे काय झालं ते सांग गंगूबाई. आता बाबा संध्याकाळ होत आली, सून म्हणे चला आपण जराशी पाय मोकळे करू, म्हणून आम्ही फिरायला गेलो. फिरायला जाता जाता तिकडे बाजार लागला. त्या बाजारात गेलो तर आम्हाला कोकणातून येल आंबे दिसले. सून म्हणे हे आंबे भले मस्त असतात, हे घेऊ का मी? लय दिवस झाले आंबे नाही खाल्ले. म्हणलं घे बाई, पण मी काही आंबे खात ना, म्हणजे मी काही आंबे खाणार नाही.
सून म्हणे की हे आंबे खायला लय चांगले असतात, भल्ले लेकरं खातात, पण मी याचा रसच खातो. आपण दोघे जणी रस करू, तुमचा पोरगाही खाईन थोडंसं. तर मी म्हटलं बाई मी काही जेवत नाही, काय तू घे कर एक परी आणि तू खाय, पण मी काही खाणारी नाही आणि जेवणारी नाही. तर ते म्हणे असं कसं, थोडंसं तर खायला लागेल तुम्हाला, एवढे मागा मुलाचे आंबे घेऊन राहिली, हे आंबे आपल्या इकडे भेटत नाहीत, हे इकडे येतात. आम्ही घरी आलो, पोरगी स्वयंपाकाला बसली, पोरगं ड्युटीहून आलं, स्वयंपाक झाला. मग आपण म्हटलं भाऊ आपण काही जेवत नाही, पण पोरगं असं नाही झालं, नाही मा जरासा खाय, हा कोकणातला आंबा आहे, आपल्या इकडे काही भेटत नाही, आणि जराशी काही एक परी. मग त्यानं आग्रह केला, सुने आग्रह करे, पट्टे आग्रह करत. मग मी म्हटलं बा आता एवढे आग्रह करून राहिले, जेवा जरासं. अरे काय बापा, तू वाटीभर आंब्याचा रस घेतला आणि एक अर्धी पोळी घेतली आणि बस आटपतं घेतलं आणि जेवली आणि उठली. ते म्हणत ती झालंय काय झालंय का, मी उठली झालं. आणि असं करून आपले हात धुतले.
बरं गेलं बा गंगूबाई, तू आधीच जेवली, त्यानं काही पोटात गडबड व्हायचं काम नाही.
अरे बाबा गडबड काय, आता एवढं आधी जेवली, काय झालं मा पोटाले आणि काय नाही बाबा, घंटाभरात मा पोटाले झोंब लागली. अशी झोय लागले होते बरं माय, झोपली होती मी, पण माया पोटात एकदमच गडबड झाली, झोपतच आहे. मी उठून बसली झाली. मी म्हटलेलं का आपण आता एक काम करा की संडासला जाऊन पहा. अरे संडासला जाऊन पाहिलं तर बापा अशी धारच लागली रे पतली, निवळ पो धार, जसं वाटे पोट सारा खालीच झालं काय. काय झालं रे बापा गंगूबाईचा पोटाले, निवळ नवलाच ऐकून राहिलो. अरे बापा डबली आली, डबली पाणीच पडलं. मग म्या तितक्याच राती गिलासात पाणी घेतलं आणि पाण्यात साखर आणि मीठ टाकलं सलाईनसारखं, आणि ती पिली. तर अगदी मला हंडाभरानं बरं वाटलं. लिंबू पाव पण लिंबू काही सापडलं नाही. मग डबल उठली, अधिक लिंबू साखर पाणी पिली, अधिक पिऊन घेतलं, त्यानं मग मला झोपच लागली आणि रात माई चांगली गेली. असं झालं बापा मला, अशी अद्दल घडली. पुरणाच्या पोया आणि आंब्याचा रस. सांगा माणसानं काय नाही खा, मोठा विचार पडला ना. आजी तुला काहीच पचत नाही गड्या, आता काही कामाची गोष्ट नाही झाली तुला, आता एक टाइमच जेवा लागत नाही ना, त्याच्या पुढे पुढे काही खरं नाही राहिलं त्याला. अरे मला नको सांगू तू ज्ञान, मला सारं माहीत आहे, मला मा समजलं. आता मीच एक टाइम जेवून राहिली, कोण अद्दल घडून घेईन बापा. हे खाल्लं तर ते होते आणि ते खाल्लं तर हे होते, काही कामाची गोष्ट नाही. आपलं आधीच राहा बापा, आता आता काही जमत नाही आपलं. राम राम मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या सपोर्टची फार गरज आहे, त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सपोर्ट करा. भेटू पुढच्या भागात.